गेल्या 2-3 दिवसापासून चव्हाण साहेबांच्या बद्दल फार बोललं जात आहे. ज्याला त्याला चव्हाण साहेबांची आठवण यायला लागली. खरं म्हटलं तर चव्हाण साहेबांचा विचार हा ज्यांनी पहिल्यापासून मानसपुत्र म्हणून या ठिकाणी जपला तो नेता माझ्या व्यासपीठावर आहे. त्यामुळे ह्या सातारा जिल्ह्याची निवडणूक जी आहे ही चव्हाण साहेबांच्या नावाने जिंकली शकते हा विचार आल्यामुळे ज्यांनी कधी चव्हाण साहेबांच्या त्या असलेल्या समाधीकडे गेले नाही, ज्यांनी कधी चव्हाण साहेबांचा विचार या ठिकाणी जपला नाही, आज सुद्धा कराडला सभा होत असेल, मला माहित नाही चव्हाण साहेबांच्या समाधीवर जातील का नाही. कदाचित आता चव्हाण साहेबांच्या समाधीवर गेल्याशिवाय सातारची निवडणूक जिंकणार नाही अशा प्रकारची परिस्थिती दिसते. हो, कदाचित जातील सुद्धा, पण शेवटी चव्हाण साहेब आशीर्वाद देतील ते चव्हाण साहेबांच्या विचाराच्या नेत्या आणि चव्हाण साहेबांच्या विचाराच्या पाठीमागे. म्हणून लढाई आहे.